ही आई पण ना, शांतपणे झोपू पण देत नाही. आज रविवार, मस्त उशिरापर्यंत लोळत पडावं म्हटलं तर. स्निग्धाने बडबडतच ब्लँकेट तोंडावर ओढून घेतलं. रविवारची सकाळ म्हणजे स्निग्धाची आवडती सकाळ. ना कॉलेजला जायची घाई, ऊन डोक्यावर येईपर्यंत ताणून द्यायचं.
ना अभ्यासाची गडबड. मस्त साखर झोपेची मजा घेत निवांत.
उठताच आईच्या हातची गरमागरम कॉफी आणि नाश्ता म्हणजे तिच्यासाठी स्वर्गसुख. रविवारचा दिवस. दिवसभर काय करायचं? स्नेहलचा म्हणजे तिच्या जिवलग मैत्रिणीचा आज वाढदिवस. तो कसा सेलिब्रेट करायचा? याच सगळ्याचा विचार करत ती लोळत होती. इतक्यात स्वयंपाकघरातून कोणाच्यातरी बोलण्याचा आवाज तिच्या कानी पडला. अरे, इतक्या सकाळी सकाळी आई कोणाशी बोलतेय? कोण आलंय असावं बरं? इतक्या सकाळी कामाच्या गडबडीत खास वेळ काढून आई त्यांच्याशी बोलत आहे म्हणजे नक्कीच कोणीतरी खास असेल. कोण आलं आहे हे पाहण्यासाठी आता उठावंच लागणार. आता कसली आली झोप? बेटा स्निग्धा, उठो, अभी तो किचन में जाना ही पडेगा. स्निग्धा स्वतःशीच बडबडत उठली. किचनमध्ये जाण्याअगोदर तिने स्वतःला एकदा आरशात नीट पाहिलं. आपला अवतार दिसू नये म्हणून नीट आवरून ती बाहेर आली. एरवी चालून गेलं असतं, पण नव्या पाहुण्याच्या समोर उगाच फजिती नको. किचनमध्ये जाताच आईसमोर एक बाई पाठमोरी बसलेली तिला दिसली. अगं स्निग्धा, या कदम आजी. आपल्या बाजूच्या घरात ते समीरकाका राहतात ना, त्यांच्या आई. कालच गावाहून आल्या आहेत. सकाळी बाहेर रांगोळी काढताना ह्या दिसल्या. म्हटलं सकाळची वेळ आहे, चहाला बोलवावं. तसंही समीरकाका ऑफिसला गेला आहे ना. या घरात एकट्या बसून काय करणार? आणि बाबाही ऑफिसच्या कामाने बाहेरगावी गेले आहेत. घरात आपण दोघीच, म्हणून आग्रहाने बोलावून आणलं. शीतल म्हणजे स्निग्धाच्या आईने तिची आजीशी ओळख करून दिली. स्निग्धाने त्यांच्याकडे पाहिलं. गोरापान रंग, वयाची साक्ष देणारं त्वचेवर सुरकुत्यांचं जाळं, रुपेरी केस, हलक्या पिस्ता रंगाची कॉटनची साडी, डोळ्यांवर नाजूक चष्मा, भेदक आणि तितकीच बोलकी नजर, त्यांचं सारं काही खूप प्रभाव पाडणारं होतं. काय स्निग्धा बेटा, झाली का झोप? आजींनी गोड आणि नम्र आवाजात तिला विचारलं. इतक्या सकाळी सकाळी या प्रसन्न आणि गोड व्यक्तिमत्त्वाची भेट स्निग्धाला खूप सुखावून गेली. आई, अगं बरं केलंस ह्यांना घरी बोलावलं. बरेच दिवस झालं सुमनआजी आणि इंदूआजीची भेट झाली नाही.
यांना पाहून त्या दोघींची खूप आठवण आली. असं वाटतंय आता त्या माझ्या समोर असत्या ना तर त्यांचे गालगुच्चे घेतले असते. स्निग्धा भावूक होऊन बोलली. स्निग्धा बेटा, मला तुझी आजीच समज. काय झालं तुझ्या दोन्ही आज्या गावी असल्या म्हणून? मी तर म्हणते मला आजीपेक्षा तुझी मैत्रीण बनायला खूप आवडेल. काय म्हणतेस तू? हो नक्कीच. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणीला नको कोण म्हणेल? कदम आजीचं असं गोड बोलणं ऐकून स्निग्धाच्या डोळ्यात पाणी तरळलं. चहासोबत उशिरापर्यंत तिघींच्या गप्पांचा फड चांगलाच रंगला. तिघींनी एकत्रच नाश्ता केला. आजीच्या गोड आणि लागवी बोलण्याने स्निग्धाला भुरळ घातली होती. संध्याकाळी 4च्या सुमारास स्नेहलच्या वाढदिवसानिमित्त स्निग्धा तिच्या घरी जायला निघाली. तिथेच सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटणार होत्या आणि मग नंतर पुढचा प्लान ठरणार होता. स्निग्धा स्कूटरवर बसून थोडंच अंतर गेली असेल इतक्यात तिला कदम आजी रस्त्याने लंगडत चालत असताना दिसल्या. अहो आजी, कुठं निघालात आणि तुम्ही अशा लंगडताय काय? तिने आपुलकीने आजीची चौकशी केली. अगं थोडं काम होतं म्हणून बाहेर पडले. आणि ऐनवेळी या चपलेनी दगा दिला बघ. चपलेचा अंगठा तुटला. आता हा चप्पल शिवणारा पण कुठे सापडायचा कोणास ठाऊक. आजीनं चपलेकडे बोट केलं. या इथे कोपऱ्यावरच चप्पल शिवणारा आहे. चला मी तुम्हाला तिकडे घेऊन जाते. आणि हो, तुम्हाला कुठे जायचे आहे तेही सांगा, म्हणजे तुम्हाला तिकडे सोडून नंतर मी स्नेहलकडे जाईल. अगं पण तुला उशीर नाही का होणार? माझ्या म्हातारीमुळे तुला उगीच कशाला त्रास? आजी इवलंसं तोंड करून बोलल्या. काही उशीर होत नाही आजी. मी जरा वेळेच्या आधीच बाहेर पडले आहे. वैसे भी अब आपको दोस्त मान ही लिया है तो दोस्ती तो निभानी पडेगी ना. नौटंकी कुठली. चल. आणि हो, जरा हळू चालव बरं, नाहीतर म्हातारीपणी एखादं हाड फ्रॅक्चर व्हायचं. आजी हसत म्हणाल्या. आजींनी सांगितलेल्या इप्सित स्थळावर पोचताच स्निग्धाला आश्चर्याचा धक्का बसला. तो एक आश्रम होता. अनाथ आश्रम. तिथे सगळ्याच वयोगटातील मुलं, स्त्री, पुरुष होते.
अगदी जन्मलेल्या बाळापासून 80-90 वर्षांच्या वृद्धांपर्यंत. आजी तिथे सर्वांशी गप्पा मारत होत्या. सगळ्यांची आस्थेने विचारपूस करत होत्या. जणू काही त्या सगळ्यांना पहिल्यापासून ओळखत होत्या. आजी, तुम्ही तर आत्ता इथे पहिल्यांदा आलात ना? मग हा आश्रम, हे लोक तुमच्या परिचयाचे आहेत असं का वाटतंय मला? स्निग्धाने कुतूहलाने विचारलं. यावर आजी गोड हसल्या आणि म्हणाल्या, स्निग्धा, तुझा आणि माझा नुकताच परिचय झाला आहे. मी समीरकडे जेव्हा कधी राहायला येते ना, तेव्हा प्रत्येक वेळी इथे येते. खरं तर मी इथे नेहमीच येते. या लोकांबरोबर राहते, त्यांच्याशी संवाद साधते. त्यांची सुखदुःख ते माझ्याजवळ बोलतात. माझ्या परीने मी यांना शक्य तितकी मदत करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे हे सगळे माझ्याच परिवारातले आहेत असं मला वाटतं. इतकंच नाही तर मी जिथे जिथे जाते त्या त्या ठिकाणी अशा संस्था शोधून आवर्जून भेट देते आणि अशा लोकांच्या सोबत वेळ घालवते. हे बघ बाळा, आपण काही देऊ शकतो, करू शकतो तर जरूर करावं या भावनेतून मी माझा थोडा वेळ या मित्रांना देते. पैशाची अपेक्षा इथे कोणालाच नाही. कोणीतरी आपल्यावर प्रेम करावं, आपल्याला विचारावं, आपलेपणाने चार शब्द बोलावेत असं यांनाही वाटत असतं गं. म्हणून माझा हा एक छोटासा आणि प्रामाणिक प्रयत्न. आजी बोलत होत्या आणि स्निग्धाला त्यांच्या या भावना, शब्दातील जिव्हाळा भारावून टाकत होता. आजीचं बोलणं ऐकलं आणि स्निग्धाने मनाशी काहीतरी पक्कं करत स्नेहलला फोन केला. हॅलो स्नेहल, माझ्याकडे ना तुझा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी एक छान प्लान आहे. तू आपल्या सगळ्या गँगला घेऊन इकडे ये. मी मोबाईलवर तुला लोकेशन शेअर करते. स्नेहलला बोलण्याची संधी न देता तिने फोन कट केला. काय गं स्निग्धा, कसला विचार करते आहेस? ह्या म्हातारीसोबत कशाला आले इकडे? तिकडे मस्त मैत्रिणीसोबत बर्थडे सेलिब्रेट करता आला असता. उगीच वेळ वाया जातोय असं तर नाही वाटत आहे ना तुला? तुला उशीर होत असेल तर तू जाऊ शकतेस बाळा. आजीच्या तोंडून हे ऐकताच तिने त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाली, अहो आजी, असं काय बोलताय तुम्ही? असं काही नाही. उलट तुमच्यासोबत आल्यामुळे मला जीवनाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळाला. तुमच्यासारखं काम करण्याचा मी थोडा जरी प्रयत्न केला तरी खूप समाधान आणि आनंद मिळेल मला. स्निग्धा भावविवश झाली होती. स्निग्धा बेटा, या आश्रमात लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील लोक राहत आहेत. तो समोरचा झाडाचा बुडका पाहतेस ना? ह्या आश्रमातील सगळी वृद्ध मंडळी त्या झाडाच्या बुडक्यासारखी आहेत गं. संसाररूपी झाडाचा डोलारा मोठ्या हिमतीने आणि ताकदीनं आपल्या खांद्यावर पेलण्याची क्षमता यांच्यात असते. पण याचा आजच्या पिढीला विसर पडत चालला आहे. जमिनीतील मुळांना आधार देत त्यांनी शोषून घेतलेले पाणी, क्षार आणि इतर अत्यावश्यक घटक वरती शेंड्यापर्यंत पोचवण्याचं काम हा बुडका अगदी चोख पार पाडत असतो बघ. तसंच या अनाथाश्रमातील वयोवृद्ध मंडळी आपल्या संस्कारांचं खत पाणी घालून इथल्या अनाथ मुलांना एक सुजाण नागरिक बनवण्याचं काम अगदी चोख पाडत आहेत. एकमेकांच्या सहाय्याने इथे सगळे आनंदाने राहतात. आजी बोलत होत्या इतक्यात स्निग्धाची मैत्रीण स्नेहल आपल्या संपूर्ण गँगला घेऊन तिथे आली. काय गं स्निग्धा, इकडे कुठं बोलावलंस आम्हाला? चांगला मॅकडीमध्ये जायचा प्लान केला होता. स्नेहल इकडे तिकडे पाहत म्हणाली. स्निग्धाने आपल्या सगळ्या मैत्रिणींना कदम आजीबद्दल आणि त्या करत असलेल्या कामाबद्दल सगळं नीट समजावून सांगितलं. संपूर्ण आश्रम फिरून दाखवला. त्यांच्या समस्या, व्यथा यांच्याशी अवगत करवून दिलं. आजींचे विचार आणि त्यांच्या कामाबद्दल ऐकून तिच्या मैत्रिणींना आजीबद्दल कौतुक वाटलं. आणि त्या देखील प्रेरित झाल्या. आजी, तुमच्यामुळे आज पहिल्यांदाच आम्ही स्वतःच्या पलीकडे जाऊन आमच्या पलीकडचं एक नवीन जग पाहिलं. त्यात राहणारे पाहिले. आम्ही नक्कीच आम्हाला जमेल त्या स्वरूपात यांच्यासाठी काम करू. आणि स्निग्धा, याची सुरुवात आपण आजपासूनच करतोय. स्नेहल आजीला मिठी मारत म्हणाली.
बाळांनो, तुम्हाला असं काही करावंसं वाटतंय. मीपणाच्या परिघाबाहेर जाऊन तुम्ही यांच्याबद्दल विचार करतायत. तुम्हाला समाजाकडे पाहण्याची एक नवीन दृष्टी मिळाली. मला खूप बरं वाटलं. आणि याचं क्रेडिट तुमच्या या छान आणि गुणी मैत्रिणीला म्हणजेच स्निग्धाला बरं. स्निग्धाच्या पाठीवर मायेने हात फिरवत आजी बोलत होत्या. तिच्या मैत्रिणीच्या नजरेत देखील स्निग्धाबद्दल कौतुक दिसत होतं. स्निग्धा मात्र काहीही न बोलता आदराने आणि मायेने आजीकडे पाहत होती. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.